खरंय धनंजय भाऊ, तुम्ही सांगताय की एवढं सगळं हत्या झाल्यानंतर त्याचा तपासाच्याकडे लक्ष द्यायचं सोडून तुमच्या भावाला अनैतिक संबंधांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न झाला, त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला सरपंच म्हणून, याच्या मागे नेमकं कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
आता ह्याच्यामध्ये खूप मोठी साखळी आहे, जी की आम्ही सुरुवातीच्या दिवसापासून सांगत होतो की जे खंडणीतले लोक आहेत, जे गुन्ह्यातले ह्या सगळ्या लोक आहेत, खुनाच्या अपहरण करणारे लोक आहेत आणि ही सगळी टोळी सांभाळणारे लोक आहेत, हे सगळे मिळून ह्यांच्या मागे खूप मोठं तुल्यबळ असं पाठबळ होतं आणि त्याचा चांगला उपयोग समाजासाठी करायचा सोडून यांनी चुकीच्या म्हणजे कामासाठी हा सगळा उपयोग केला आणि आता एक सप्लिमेंटरी चार्जशीट बनतंय, अजून तपास बाकी आहे आणि वेगळ्या एक न्यायालयीन समिती देखील इथं स्थापन झालेली आहे, तिचं देखील कामकाज चालू आहे की आता आपल्याला समजलंय की हे जे मध्ये गेलेले लोक आहेत त्यांनी हा सगळा घटनाक्रम केलेला आहे, हे सिद्ध झालंय.
हम्म. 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 हम्म.
परंतु या लोकांना तयार करण्यासाठी पाठबळ कोणी दिलं, इथलं या जिल्ह्यामध्ये कुठली संस्था किंवा कुठला व्यक्ती ह्या सगळ्या जी परिस्थिती आहे त्याला कोण जिम्मेदार आहे, न्यायालयीन समितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी लवकरच पुढे येणार आहेत.
हम्म.
त्यावेळेस आपल्याला समजणार आहे की याच्यात नेमकं कोण आहे, कोणी केलं हे सगळं आणि कोणी पाठबळ दिलं.
हम्म. हम्म.
म्हणून आपण न्यायालयीन समितीची चौकशी होईपर्यंत याच्यावर व्यक्त होणं थोडंसं गडबडीचं होईल, म्हणून ते आपला तपास चालूच आहे, तपास झाल्यानंतर आपल्याला ते कळणार आहे.
हम्म. बरोबर आहे. तुम्ही या सगळ्या प्रकरणाची अतिशय संयतपणे हाताळणी करता आहात, पण मध्ये असं सुद्धा समोर आलेलं होतं की या न्यायालयीन कोठडीमध्ये असलेल्यांना किंवा तुरुंगात असलेल्या आरोपींना स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते, त्यांच्यामध्ये मारामारीच्या घटना घडतायत. एवढंच नव्हे तर या प्रकरणामध्ये जे न्यायाधीश आहेत ते न्यायाधीश निलंबित पोलिसांच्या बरोबर होळी खेळताना सुद्धा आढळले. म्हणजे एकीकडे एका अतिशय गंभीर प्रकरणाचा तपास आणि खटला बीडमध्ये सुरू आहे आणि अजूनही या सगळ्या घटनेतून आपण काहीच धडा घेतला नाही का, असे प्रश्न या व्यवस्थेबद्दल उभे राहतात. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
ज्या लोकांचा अभय घेऊन, ज्या लोकांचं चुकीचं पाठबळ घेऊन ही घटना घडवली त्या पोलीस अधिकाऱ्यांना कमीत कमी आपण मसाजोगहून फक्त दहा किलोमीटरच्या दुरीवर आहोत आणि आपण होळी खेळत आहोत, एवढं सेन्सिटिव्ह प्रकरण आहे, सगळं राज्य त्या प्रकरणाकडे लक्ष ठेवून आहे.
हम्म. हम्म.
अजून देखील सगळे लोकप्रतिनिधी, विविध स्तरातील लोक या घटनेला सांत्वन करायला, कुटुंबाला मदत करायला, कुटुंबाला धीर द्यायला लोक येत आहेत. परंतु ह्या दहा किलोमीटरवरचे जे लोक आहेत निलंबन झालेले, ते त्याच तिथं राहून एक होळी खेळतायत.
हम्म.
ह्यांना म्हणजे स्वतः माणूस म्हणून का ह्यांनी बघितलं नसेल या प्रकरणाकडे, हे खूप मोठं म्हणजे प्रश्न पडलेला आणि त्याची देखील चौकशी लागलेली आहे अशी मला माहिती भेटलेली आहे.
हम्म. हम्म.
परंतु एक माणूस असा वागू शकत नाही एवढंच मी तुम्हाला सांगेन.